महाराष्ट्रात आदर्शवत अशा शिरपूर तालुक्याला आपण मनापासून घडवण्याचा प्रयत्न केला. मी कधीही कोणावर टीका करत नाही, फक्त आपले काम करण्यावर लक्ष देतो. शिरपूर तालुक्यातील जनता सुखी संपन्न व्हावी यासाठी आपण गेल्या चाळीस वर्षापासून काम करतोय. सर्वसामान्यांचं सरकार पुन्हा बनवण्यासाठी आमदार काशीराम दादा पावरा यांना भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन आमदार अमरिशभाई पटेल यांनी केले. विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ अर्थे इथं कवी कुसुमाग्रज माध्यमिक विद्यालयात वाघाडी, विखरण, तराडी, वनावल या चार गटाचे जिल्हा परिषद गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यांची जाहीर सभा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार अमरिशभाई पटेल, काशीराम दादा पावरा, भाजप प्रवासी नेता दीपक देसाई नवसारी, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, विधानसभा भाजपा महायुती समन्वयक डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, तालुका अध्यक्ष किशोर माळी, साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील, शशिकांत पाटील, भाजपा ओबीसी तालुका अध्यक्ष दीपक गुजर आदी उपस्थित होते.
दुसरा नेता उठतो त्या सभेमध्ये, त्या सभेमध्ये दुसरा नेता काय म्हणतो, या तालुक्यामध्ये आमदार विधानसभेमध्ये बोलत नाही. आता मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विधानसभेमध्ये तिथं बोलावंच लागेल असं नसतं. अनेक कायदे असतात, काही प्रश्न असतो तेव्हा मांडावं लागतं. केव्हा विधानसभेमध्ये संधी मिळाली नाही तर पत्राद्वारे सुद्धा काम करावं लागतं. कुठे संधी मिळाली नाही तर औचित्याचा मुद्दा बी मांडावा लागतं. तर आता मी जर बोलतच नाही तर पंधरा वर्षापासून जे मी काम करतो आहे, मग हे न बोलता कसं काय काम झालं आपल्या तालुक्यामध्ये? आणि त्यामुळे त्या नेत्यांना आपल्या तालुक्यामध्ये त्यांना समजून गेलं. ते परत गेले मुंबईला. परत मुंबईला जाऊन त्यांनी शिरपूर तालुक्याचा चाळीस वर्षाचा विकास बघितलं त्यांनी.
आणि त्यांनी उमेदवार देण्यासच सोडून दिलं. ऑटोमॅटिक त्यांना समजमध्ये येऊन गेलं की इथं आपण उमेदवार देऊन फायदा नाही आहे.